श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याच अशा जीवनामध्ये अडचणी येत असतात, तर त्या अडचणीला आपला वास्तूसुद्धा चांगला असायला हवा. जेथे आपण राहतो तो वास्तू न तिथे नकारात्मकता नसायला हवी, तिथे सतै सदैव सकारात्मकता असायला हवी. तर त्यासाठी आपल्याला काय करावे जेणेकरून आपल्या घरामध्ये आपल्या वास्तूमध्ये सदैव सकारात्मकता नांदेल किंवा सकारात्मक विचाराशी आपण सगळेजण जोडले जाऊ, आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या घरावर कोणतेही संकट येऊ नये यासाठी मी तुम्हाला दहा अशा वास्तू टिप्स सांगणार आहेत. तर दर अमावस्याला प्रत्येक गृहिणीने, प्रत्येक महिलांनी आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबावरती संकट येऊ नये याच्यासाठी आपल्याला ही सेवा, नियम, उपाय करायचे आहेत. हे बघा, प्रत्येकासाठी म्हणजे प्रत्येक ज्यावेळेस आपल्या एखाद्या संकटामध्ये आपण असतो त्यावेळेस आपण देवाला शरण जातो किंवा आपण व्रत वैकल्य करत असतो. पण अशा काही गोष्टी असतात जे की आपण त्या नियमसुद्धा पाळले पाहिजेत, ते आपल्या घरातलेच आहेत. दर अमावस्याला आपल्याला घराच्या बाहेर दोन दिवे लावायचे आहेत. अगदी तुम्ही जे तेल वापरतात, आता तो कोणी दिव्यासाठी तिळाचं तेलाचा वापर करत असेल किंवा साधं तेल असेल, नित्यनियमाने जे तुम्ही तेल वापरता दिव्यासाठी त्या तर तसे दोन दिवे आपल्याला दर अमावस्याला आपल्या घराच्या बाहेर लावायचे आहेत, म्हणजे उंबऱ्याच्या बाहेरून लावायचे आहेत. त्यानंतर पौर्णिमेला, दर पौर्णिमेला आपल्या घराच्या मेन उंबरठा जो असतो तिथे आपल्याला सात कापराच्या वड्या जाळायच्या आहेत. आणि ज्यावेळेस तुम्ही ह्या कापराच्या वड्या उंबरठ्यावरती जाळताल त्यावेळेस आपल्या घरातलं वातावरणसुद्धा सकारात्मकता करायचं आहे. म्हणजेच घरामध्ये तारक मंत्र लावा किंवा कालभैरव अष्टक लावा. जर तुम्हाला म्हणता येत असेल कालभैरव अष्टक वगैरे तर तुम्ही म्हणायचं आहे, जर येत नसेल तर टी व्हीवरती किंवा मोबाईलवरती तुम्हाला लावायचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजेच म्हणजे आपल्या घरातलं जाळं जळकट जे असतं किंवा जे आपल्या वापरात न येणाऱ्या गोष्टी आहेत ते आपल्याला शनिवारी घराच्या बाहेर काढायच्या असतात. तर इतर गोष्टी म्हणलं तर आता घरातली थोडक्यात सांगायचं झालं तर साफसफाई. आता बऱ्याच महिलांना रविवारी सुट्टी असते म्हणून रविवा रविवारी घरातील साफसफाई करत असतात, पण शक्य होत असेल तर तुम्ही शनिवारीच घरातली साफसफाई किंवा घरातले जे काही वस्तू जाळ्या असतील किंवा बाकीच्या जे टाकाऊ वस्तू आहेत जे की तुमच्या घरात ते वापरात येत नाहीत, अशा गोष्टी ज्या आहेत तुम्हाला टाकून द्यायच्या आहेत तर तुम्ही त्या शनिवारी देऊ शकतात. त्यानंतर महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे आता झाडू, जर तुमच्या घरातील झाडू जर खराब झालेला असेल तर तुम्ही तो कधीही शुक्रवारी किंवा मंगळवारी घराच्या बाहेर टाकून देऊ नका. शक्यतो तुमच्या जर लक्षात आलं की नाही बाबा आज शुक्रवार आहे आणि आज मंगळवार आहे तर तुम्ही तो झाडू कधीही घरातून बाहेर काढू नका. शनिवारी काढू शकतात किंवा इतर कोणत्याही दिवशी तो झाडू खराब झालेला तुम्हाला टाकून द्यायचाच असेल तर तो तुम्ही दुसऱ्या कोणत्याही वारी टाकून देऊ शकतात. शक्यतो मंगळवारी आणि शुक्रवारी तो झाडू कधीही बाहेर टाकून देऊ नका.
त्यानंतर तुमच्याजवळ जर केंद्र वगैरे असेल तर तिथं चौसष्ट योगिनीचं यंत्र भेटतं, तर तुम्हाला ते यंत्र आणायचं आहे. प्लास्टिकचं आणा किंवा तांब्याचं, शक्यतो तांब्याचंच आणा. आणि ते अष्टमीच्या दिवशी आपल्या मेन दरवाजा जो आहे तिथे आपल्याला लावायचं आहे चौसष्ट योगिनीचं यंत्र. का लावायचं आहे तर चौसष्ट योगिनीचं जी आहेत त्या दत्त महाराजांच्या दासी आहेत, म्हणून आपल्याला हे चौसष्ट योगिनीचं यंत्र जे आहे ते आपल्या मेन दरवाजा दरवाजावरती लावायचं आहे आणि दर अष्टमीला त्यांची पूजा करायची आहे. आता ते खाली काढता येणार नाही यंत्र एकदा लावल्यावर, तर तुम्हाला तिथंच आहे तिथंच हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. ह्या अशा अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत की आपण त्या नित्यनियमाने पाळत नाहीत. त्यानंतर वास्तू नेहमी आपला तथास्तू म्हणत असतो, जिथे आपण राहतो ती जागा नेहमी तथास्तू असं म्हणत असते. तर आपण कधीही बोलताना जरा विचार करून बोलावा, कारण घरामध्ये अपशब्द बोलत असाल किंवा वाईट बोलत असाल तर ते आपल्या घरामध्ये नकारात्मकता वाढत जाते. त्यासाठी आपल्या घरामध्ये सतत आपण पॉझिटिव्ह बोलावे, पॉझिटिव्ह विचार करावे, तरच आपली सर्व कामे व्यवस्थित होतात आणि कोणतेही अडथळे देखील येत नाहीत. त्याचप्रमाणे नेहमीप्रमाणे ज्यावेळेस आपण चपात्या करतो, आता ही आपल्या किचनमधली वास्तू टिप्स आहे ती म्हणजे बघा, ज्यावेळेस आपण चपात्या वगैरे करतो तसं तर आपण नित्यनियमाने पंचमहायज्ञसुद्धा करायला पाहिजे, पण बऱ्याच महिलांना ते सुद्धा करता करत नाहीत किंवा वेळ मिळत नाही म्हणून करत नाहीत काही महिला. तर जर तुम्ही पंचमहायज्ञ जर करायचा असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघा कशा प्रकारे दररोज नित्यनियमाने पंचमहायज्ञ करावा, जेणेकरून ज्या काही आपल्याला पितृदोष अडचणी असतील किंवा आपल्या घरामध्ये संतन संतती प्राप्त होत नसेल आपल्या घरामध्ये कोणाला, तर तुम्ही नित्यनियमाने घरामध्ये पंचमहायज्ञ करा, नक्कीच तुमचं घर कुटुंब सुखी संसार करेल. त्याचबरोबर आता बघूया की नेहमीप्रमाणे ज्यावेळेस आपण चपात्या करत असतो तर चपात्या करताना तर आपल्याला प्रथम सर्वात अगोदर तव्यावरती थोडंसं दूध टाकायचं आहे, म्हणजे शिंपडायचं आहे आणि त्यानंतर चपाती भाजण्यासाठी त्या तव्यावरती टाकायची आहे. पहिली चपाती आपल्याला पक्ष्यांना द्यायची आहे. तुमच्या घरामध्ये जर तुम्हाला म्हणजे शक्य होत असेल दररोज नित्यनियमाने गाईला नैवेद्य देणं, तर ती पहिली चपाती तुम्हाला गाईला चारायची आहे. नसेल तर तुम्ही कावळ्याला सुद्धा टेरसवरती वरी ठेवायची आहे नेऊन ती चपाती पहिली आणि कावळ्यांना खायला द्यायची आहे. त्यानंतर महत्त्वाची म्हणजे आपल्या घरातला तवा, तवा कसा ठेवावा. बऱ्याच महिलांचा मला ह्याविषयी सुद्धा प्रश्न आला होता की ताई तवा कसा ठेवावा घरातील, तर ताई तवा कधीही बाहेरच्या व्यक्तीला दिसू नये अशा स्थितीमध्ये ठेवायचा. जर तुमचा स्वयंपाक झालेला असेल तर तवा अशा ठिकाणी ठेवायचा आहे की जिथून बाहेरची व्यक्ती एखादी आली तुमच्या किचनमध्ये तर तिला तो आपला घरातला तवा कधीही दिसू देऊ नका. त्याचबरोबर तवा कधीही पालथा ठेवायचा नसतो, तवा व्यवस्थित आणि सरळ ठेवायचा असतो, पालथा ठेवू नका तवा. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणलं तर घरामध्ये आपल्या आपल्या अंगणामध्ये तुळशीचं रोप असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण तुळशीचं रोप हे पवित्र आहे. आपल्या घरामध्ये ज्या घरामध्ये तुळशीचं रोप आहे तिथे सदैव लक्ष्मीचा वास असतो, लक्ष्मी त्या घरामध्ये नांदते. त्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्या अंगणामध्ये तुळशीचं रोप असावा. त्याचबरोबर कोरफडीचं सुद्धा झाड आपल्या अंगणामध्ये असावा, कारण कोरफडीमध्ये जास्त प्रमाणात नकारात्मकता जी आहे ती खेचून घेण्याची ताकद असते, म्हणून आपल्या अंगणामध्ये कोरफडीचं झाड नक्की असावा. त्याचबरोबर महत्त्वाची म्हणलं तर तर संध्याकाळच्या वेळेमध्ये म्हणजे दिवे लावण्याच्या वेळेसमध्ये ही दिवे लावण्याची वेळ म्हणजे आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करत असते, म्हणून संध्याकाळच्या वेळेमध्ये मीठ, हळद किंवा झाडू किंवा पैसे कधीही कोणाला देऊ नये. शक्य शक्यतो जर कोणाला गरज असेल पैसे आणि पैसेची तर तुम्ही देऊ शकतात, पण ती वेळ पाहून पैसे देऊ शकतात. जर तुम्ही संध्याकाळी म्हणजे दिवे लावण्याच्या अगोदरसुद्धा देऊ शकतात किंवा दिवे लावून झाल्यानंतर आठ साडेआठ नऊ वाजतासुद्धा जर कोणाला खरंच खूप गरज आहे तर अशा व्यक्तीला मदत कर मदत म्हणून तुम्ही पैसे देऊ शक देऊ शकतात. पण मीठ मीठ मात्र देऊ नका, कधीच देऊ नका, कारण मीठ आणि लक्ष्मीचं एवढं घट्ट असं नातं आहे. मीठ हे समुद्रात तयार होतं आणि समुद्रकन्या महालक्ष्मी ही समुद्रकन्या आहे, त्यामुळे संध्याकाळच्या वेळेमध्ये कुणालाही मीठ देऊ नका. तर या प्रकारे आज या वास्तू काही टिप्स आहेत ज्या तुम्ही नक्की फॉलो करा किंवा नियम त्याचे पाळा, तरच तुमच्या जीवनामध्ये काही अडचणी येणार नाहीत किंवा तुमच्या. तर या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. नक्की कमेंट करून सुद्धा कळवा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.